आयला पण जत्रेच्या सिनेमा तोंड येडी वाकडी काय करताय? बोलायला काय झालं?
तसं नव्हे सदाशिवराव.
तुला सांगून ठेवल्या, राव म्हणायचं नाही.
काय बरं, नाही नाही, मी घंटा वाजवली.
हा वाज घंटा वाजवून आयला माझी थट्टा करतो काय?
हा काय
हा तू बाहेर घंटात वाजली कशी?
बटन दाबलं म्हणजे वाजते घंटा.
मग असं सांग, बटन बटन दाबलं, दाब बघू बटन.
घंटेचं बटन वेगळं असतं.
हा म्हणजे तुझ्याकडे हवंय, दाब बघू. हा ते मी वाजून दाखवतोय बघ.
कठीण आहे बा.
आलं का? ए पण, ए पण, अरे दोन दोन आवाज यायला लागलं बघ. अरे बिघडलं वाटते. हे पळ पळ इकडे ये.
टाकायची नाही ते नव्हे. हॅलो, कोण?
ढोले.
जज साहेब? हा नमस्कार साहेब.
भगवंतराव आहेत?
कोण? आमचे साहेब ना? आहेत ना, आहेत ना.
अरे कुणासंग बोलतोय? इथं कोणीच नाही.
तू थांब रे. नाही नाही, आपल्याला नाही, आपण थांबा, मी आमच्या साहेबांना बोलून आणतो.
कोण आहे?
याला हात लावायचा नाही.
अरे का तू बोलतोय कुठनं?
Hello hello hello
हा
hello.
कोण आहेस रे?
Dhole Dhole. Hello hello,
हा आता हलवलं की एकदा. हा अरे पण तू कोण आहेस?
मी ढोले बोलतोय.
आले का? अरे मोठ्याने बोल की, वाचा बसली काय तुझी? अरे जे आहे ना, कोण आहे? अरे आहेस कोण तू?
ढोले.
ढोल डोल्या? अरे डोल्या डोल्या. अरे का कुठं येतं? आज शिरलं कसं तू रे? हा तुझा बा अरे मला बोलतोय आणि का धरून कधी बोलास तर तू काय सांग तुझ्या आईला.
इकडे इकडे. गुड मॉर्निंग ढोले साहेब. हो हो, मी भगवंतराव. हां, I am sorry, I am very sorry. तो ना, तो माझा हा रिलेटिव्ह होता, रिलेटिव्ह. नाही नाही, मायला तुम्हाला? नाही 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 नाही, त्याचं काय आहे, त्याला त्याची सवयच आहे तशी.
नाही बोललो बोललो मीच बोललो त्याला.
गबस आहे गाढवा. नाही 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 साहेब, तो नाही, तो नाही, तो नाही, तो नाही. हा हा समोर आहे ना, त्यालाच मी म्हंटल. हो हो, सॉरी हा, त्याला गोंधळच आहे एखादा. नाही काय आहे, हो हो, नेक्स्ट मंथ वुड do, चालेल ना.
कोण होता यो?
माझा बाप.
तुझा बाप मेला ना वाटत.
अरे जज्ज ढोले होते ते, तू त्याला काहीतरी वेड वाकडं बोललास.
मी कुठे त्याला काय बोललो? तोच मला म्हणला तू नोकर आहे का? मी म्हणलं तुझा बा नोकर. त्याच्या मायला मी
हा अहो पंत, ते काय याला इथल्या गोष्टीची काही माहिती करून द्या.
हो हो या ना.
हो हो, काही इंग्रजी शिकवा त्याला.
इंग्रजी कठीण आहे.
हो, काय कठीण आहे,
नाही म्हणजे प्रयत्न करून बघतो, प्रयत्न करून बघतो, पण साहेब कामं बरीच पडले.
काम गेली खड्ड्यात.
बर हो,
अगोदर त्याला शिकवा आणि त्या इन्कम टॅक्सच्या फायली घेऊन या.
फायली मगाशीच तयार करून ठेवले साहेब.
मग काय अडलं?
आणि म्हणजे हे आल्यापासून माझं डोकं ठिकाणावर नाही साहेब.
ए खोटं बोललो नकोस.
काय
डोकं नाही काय म्हणतोस? मग टोपी काय खोटीवर ठेवलीस काय?
अरे साहेब
हे काय खोटं बोलतोय?
याला सरळ करा, टोपीचं नंतर बघू.
जो शिकलेला आहे ना हो?
त्याला सुद्धा शिकवणी ठेवीन, तू जा बाबा. अरे राम, काय होणार माझं.
सदाशिवराव, मग करायची का सुरुवात?
कशाला?
आपण शिकणार आहात ना?
आयला कामाच्या टायमाला कशाला येतो रे?
नाही, काम नाही. इथे बसू,
थांब जरा,
याच्यावर बसू.
इथं खाली बस. त्यातलं घेऊ नकोस काय? मग शिकू की थांबला कशा पाहिजे?
हा ठीक आहे, मग करूया सुरुवात.
हा
सदाशिवराव, इंग्रजीत एकूण मुळाक्षर 26 असतात.
मग असू दे, तुझ्या बाता काय जाते मग?
नाही बात नाही, तर मुळाक्षर किती?
काहीतरी एक सांगत जा, मला सांगून ठेवतो. त्याच्या आईला मुळा बी सांगतोय, अक्षर बी सांगतोय, दोन दोन कशाला सांगतोस तू? हे पण हे जाऊ दे, मरू दे.
हो
तू दाढीचं काय काय काम करतोस?
मी ना पत्रव्यवहार सांभाळतो, हिशेब ठेवतो.
हा हिसाब?
हो,
हे तुला हिसाब सांगू का?
तुम्ही हिशोब सांगता?
हो.
कठीण आहे.
नाही कठीण नाही, सोपा सांगतो तुला, जमल असंच सांगतो मी.
बर.
हे बघ, एका घरात 16 बामण,
एका घरात 16 ब्राह्मण.
तर दोन घरात बामण किती?
सोपा आहे, 32.
यायला हाणू का धरून?
काय
अरे एका दोन नाही का?
दोन कसं
मग एका घरात 16 बामण एक, दोन घरात
म्हणजे 16 म्हणजे 16 नेसलेला. हे घ्या.
पंत, अहो पंत.
वहिनी एका हिशोबात ह्याला आडवा केला बघ. उठ उठ, कोणाने तुला हिसाब घालला? उठ.
काय होय?
हे म्हणजे शिकवणी चालली होती ना.
आणि ही चित्र कोणी फाडली मासिकात?
म्या म्या एवढी चांगली चित्र ह्यो काय फाडणार, म्याच फाडली.
हो, पण चित्रकलेची फारच आवड आहे त्यांना.
तर वहिनी त्याला म्हणलं गाढवा चित्र काढ, तर शेपटच काढले आणि तोंड कुठं काढतोय? मी म्हणलं तुझं तोंड काढ.
हो, नाही जमलं ते.
मरू देते.
बर.
हे पहा, माझ्याकडे गेस्ट आले, त्यांच्यासाठी सरबत करून आणायला सांगा रतनला.
हो.
आणि हो, माझा तो नवीन लेमन सेट आहे ना, त्यातून आणायला सांगा जरा लवकर.
बर, हा लगेच सांग.
हा.
हे पण लेमन म्हणजे सोडा लेमन ना.
हो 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 हो, आनंद आहे.
हा मी पेलो होतो मागे एकदा. हो हो इथं मिळतं काय रे? इकडे ये, तू नको जाऊ, मी आणतो.
अरे भाई, अहो मी मला ओरडतील.
तू लय घोटाळा करतोस, मी आणतो.
अहो नाही, पण अहो सदाशिवराव तुम्ही नका, अहो तुम्ही अहो अहो हे बघा, अहो सदाशिवराव, हे बघा मी सांगतो ते.
मला माहिती आहे, तू जाऊ नको बाबा, तू माझ्या अगोदर ना लेमन ए झालं बाई बाटली का लेमन?
अहो
लेमन
नाही नाही, लेमन नाही, लेमन नाही. निलिमा बहिणींनी पाहुण्यासाठी सरबत करून मागितलाय.
हे गप्प आहे, सरबत नाही आणला, सोडा लेमन म्हणली, सरबत म्हणजे कळत नाही काय नाही.
मग काय काय सोडा लेमन कुठे काय म्हणजे?
तू कधी त्यालाच का सोडा लेमन? मग माहित नाही तर बोलू नको.
नाही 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 पेलं नाही, अजिबात नाही पेलं मी.
मग मग लेमन म्हणजे हे बाई ह्याला हे म्हणतात बा, अरे वेगळं दिसतंय जरा हे, वाचतं का असं सक्कन फोडल्यावर?
नाही.
नाही, ह्याचं सरबत करतात.
हा मग ते म्हणतो, हे म्हणतात लेमन करतात, त्याला येणंच आहे कुठं.
आणायचं.
लेमन वेगळं, सरबत वेगळं असतं.
अहो तुम्ही मगाशी लेमन म्हटलं.
मग म्हटलं तर काय झालं त्याला, ते वेगळं असतं.
नाही नाही, बर बर, नाही अजिबात नको नको.
पण ते हुशार करू नका तुला, दुसरा हिसाब घाली तर 2 दिवस बोंबलत बसशील का? माहित नाही काय नाही. बोला भाजलं त्याच्या आहे, गरम आहे वाटतं
गरम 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 आहे. काय करताय?
मला ते पियाला.
कपातून नाही, ग्लासातून प्यायचं असतं.
हा,
हो पण हे काय
अरे आपला तो नवीन लेमन सेट कुठं आहे?
त्यात कपातच आहे.
बर, काय झालं?
ए थांबे, मी आणतो, त्याला सांगू नको हा, ते येडे, मी आणतो मला.
तुम्ही नका, तुम्ही नका. अहो झालं कल्याण.
हे पण अरे कुठे रे तो लेमन?
हो, हा लेमन सेट, हा हा हो हो, ओळखलं.
हो ना, मग मीच ओळखलाय तो, मला सांगतोय तो, मीच ओळखलेला आहे.
हो बर बर.
काढतो
अहो तो अहो किल्ली आणू द्या.
नाही, मी काढतो ना त्याला, नको नको, मी त्याला ओळखतो असतो ना.
अहो तसं नको. अहो अहो सदाशिवराव, असं अहो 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 पडे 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 पडे. काय काय होय?